मंचर शहराच्या साधारण उत्तर बाजूला हुसेनाबाद जी वस्ती मुस्लिम बांधवांची किंवा अल्लूभाई इनामदार जे काँग्रेसचे ज्येष्ठ नेते त्यांच्या निवासस्थानाजवळ आता आपण उभे आहे. येथे बिबट्या रात्री आला होता, म्हणजे साधारण आज पहाटे बिबट्या येऊन गेल्याचं प्रत्यक्षदर्शींनी सांगितलं. नेमकं काय झालं हे समजून घेऊया. बोला, काय काय नाव तुझं?
अलमदार पटेल.
काय नाव?
अलमदार पटेल.
हा, नेमकं काय बिबट्या, तू काय करत होता, काय कशासाठी बाहेर आला होता?
मैं जा रहा था, वो मेरा वहाँ से पैर फिसला तो आवाज़ आई, तो वो झाड़ के ऊपर बैठेला था. फिर वो मेरे को देख के नीचे उतरा.
हाँ.
फिर वो मेरे को देख रहा था, मैंने उसको देखा, फिर वो मैं भाग गया.
भाग गया. आणि तुमने किसको आवाज नहीं दिया क्या?
नहीं, आवाज़ नहीं दिया. फिर ऊपर गया, मम्मी लोग को उठाया, फिर मम्मी लोग को भी दिखा.
दिखा क्या? तुम्ही पाहिला का बिबट्या?
हाँ, मैंने.
क्या नाम तुम्हारा?
मेरा नाम नजर अब्बास है. मेरा नाम नजर अब्बास है. मैंने देखा हो और मैं गाड़ी चेक करने आया था, बाथरूम आया था. तो गाड़ी के चेक किया, इधर आया तो पाड़ा है ना, वो हलचल कर रहा था. तो मैं उसको सहलाया पाड़े को. मैं इधर ऐसा लगा मेरे को कुछ, मगर मैं ध्यान नहीं दिया, फिर मैं चला गया. तो फिर आगे जाके मैं इसको भी फ़ोन किया, भाई को भी बताया, अल्लू इनामदार को. तो ये लोगों ने कुछ वो सबको फ़ोन किया.
तो एकंदर किती बिबटे होते काय?
तीन होते.
तीन होते. तुमको देखा का तुमने?
मैंने एक को ही देखा.
एक का देखा है. ठीक है, तीन बिबटे थे. अल्लू भाई, क्या बात हो गई, इधर बिबटे आए, क्या तुम्हारी बात है?
इथं आहे ना, पहिले इथं जवळच फॉरेस्ट आहे आणि बागायत क्षेत्र असल्यामुळं इकडं ऊस, मका जास्त लागवडी झालेल्या आहे. त्याच्यामुळं बिबट्याचा इथं वावर सर्रास होत होतो. पहिल्यापासून लोक म्हणत होती की इकडं जरा सावध राहा तुम्ही अल्लूभाई, कारण इकडे बिबट्या येतो जातो. पण काल रात्री आम्ही मोहरमची मजलिस सुरू असताना 2 वाजता घरी आलो आणि वॉशरूमला गेलो आणि जाताना परत माझे मावस भाऊ नजर अब्बास ते इथून पाड्याला हात लावून म्हणजे पुढं गेले आणि आम्ही दोघंच येऊन मजलीचं गेलो. नंतर इथं चिल्लापुकार झाल्यानंतर असं कळलं की आपल्या घरासमोर 3 बिबटे आलेले आणि बिबट्यांनी ते पाड्यावर चाल केलेली आहे. आणि पाडा पाडा म्हशीचा हा, म्हशीचा टोणगा म्हणजे.
पाड्यावर म्हणजे काय? म्हशीचा तबेला. टोणगा.
हा, त्याच्यावर त्यांनी चाल केली होती आणि तो टोणगा मोठा असल्यामुळं त्यांनी जरा हालचाल केल्यामुळं बाकीचे लोक जागा झाले आणि ते आलमदार पटेलनी जे पाहिलं त्यांनी त्याच्या घरी सांगितलं. मग त्यांनी माझ्या मुलाला फोन करून सांगितलं का राजकभाई इथं असा असा 3 बिबट्या आहे. मग त्यांनी फोटो CCTV footage आपल्या घरी चेक केल्यानंतर तिन्ही त्याच्यात दिसले. हां, आणि त्याच्यानंतर मी आज सकाळी मला संतोष वळसे पाटलांचा फोन आला पत्रकारांचा, का अल्लूभाई आम्हाला अशी बातमी कळली. तर मी म्हटलं ते खरं आहे. आणि मी नंतर ते म्हटले आम्ही तुमच्या घरी येतो. आणि नंतर मी खासदार अमोल कोल्हेला फोन लावलं तर त्यांनी सांगितलं की मी पुणे मुंबईला आहे. मी म्हटलं, खासदार साहेब, तुम्ही संसदमध्ये लेपर्डवर, बिबट्यावर लय बोलताय, मग इथं शासनाला सांगून, वन क्षेत्राला सांगून इकडं पिंजरा लावायला पाहिजे, कारण इकडं एक मोठी वस्ती आणि शेजारी शेतकरी बरेचसे राहतात.
बोलताय.
पण त्यांच्याशी बोलणं झालं आहे, ते म्हटलं मी पुढं सांगून त्याची व्यवस्था करतो.
तर एकंदर या परिसरात या पूर्वकाळात काही दुसरे प्राणी दिसले होते का?
हां, पहिले नाही, बिबट्या येत होते असं लोकांनी सांगितलं, पण याच्या पुढं आम्हाला तरच आमच्या घरी 3-4 वेळा समोरून गेला, ते पण CCTVत आला होता. हां.
तर एकंदर ही वस्ती सगळी मुस्लिम बांधवांची किंवा पलीकडून काही शेतकरी आहेत. तर हे जे ओढ्याचं आहे, याला खर्डी नाला ओढा ना?
हा, खर्डी नाला ओढा.
तर ह्या ओढ्या आता परिसर जो पाहिला तर तो अत्यंत बिबट्याला म्हणजे एकदम पोषक वातावरण आहे. इथं नपण चांगली होऊ शकते आणि त्यामुळं आता तुम्ही सुद्धा सगळ्यांनी सतर्क राहिलं पाहिजे.
बरोबर आहे.
कारण अशा घटना वारंवार होऊ नये किंवा होऊ नये यासाठी प्रयत्न केले पाहिजे. आता योगायोगाने काल सावध असल्यामुळं किंवा त्याच्यात लक्षात आल्यामुळं तो पळाला, पण जर इकडे तिकडे थांबला असता किंवा इथं समजा कुठं उभा राहिला असता आणि त्यांनी जर झडप घातली असती तर भलती घटना घडली असती.
बरोबर आहे.
तर यासाठी तुम्हाला नेमकं शासनाने काय उपाययोजना केल्या पाहिजे, वन खात्याने काय केलं पाहिजे?
पहिलं तर असं आहे की सध्या मोहरमचं आमचं सण चालू आहे आणि त्याच्यात रात्रभर आमची पोथी चालू असते. महिला मंडळी आमची रात्री 2 वाजता 3 वाजता घरी येतात. महिलांची पोथी संपल्यानंतर पुरुषांची पोथी असते, रात्रभर जागरण असतं आणि त्याच्यामुळं बारकाली पोरं घेऊन महिला येतात. तर आम्हाला शासनाकडून एवढीच विनंती करायची आहे का तुम्ही इकडं पिंजरे लावा आणि त्यांचा बंदोबस्त करा, नाही तर इथं एखादी मोठी घटना घडू शकते.
शासनाकडे मागणी करतोय आपण, पण प्रत्यक्ष वन खातं काय याबाबत उदासीन आहे किंवा एवढी घटना घडली, कुणी आले का पाहायला किंवा कळवलं का काय तुम्ही?
नाही, कोणाला कळवलं नाही. पहिलंच तुमचा फोन आला होता आणि मोहरम असल्यामुळं आणि आता पोथी चालू असल्यामुळं आम्ही कोणाला काही बोललो नाही. पण तुम्ही जेव्हा फोन केल्यानंतर मग मी सगळ्यांना सांगितलं की बाबा पत्रकारांना संतोष वळसे पाटलांचा फोन आला आहे आणि त्यांना कुठून तरी आपली बातमी कळली आहे, मग ते येणार आहे. मग मी शब्बो गोरे त्यांना सांगितलं, त्यांच्या बंधू ज्यांनी पाहिलं होतं नजरबाज यांनी, त्यांना सांगितलं की पत्रकार येणार आहे आणि मी खासदारांशी बोललो आहे. आता मी नामदार साहेबांना सुद्धा फोन करणार आहे, नामदार वळसे पाटलांना फोन करून सांगणार आहे की इथं आपण वन खात्याला सांगून पिंजरा लावायची व्यवस्था करा.
हा, म्हणजे एकंदर वन खात्याने सतर्क राहिलं पाहिजे. समजा लोकांच्या ज्या मागण्या आहेत किंवा तिथं पिंजरा लावून तिथं थोडक्यात जनजागृती करणं गरजेचं आहे. परंतु बराच वेळा वन खातं याबाबत उदासीन आहे. घटना घडल्यानंतर तिथे येतात. त्यासाठी अशा घटना घडू नये यासाठी प्रयत्न करणे गरजेचं आहे. आंबेगाव वार्तासाठी संतोष वळसे पाटील, मंचर.